गाडी घोऱ्याची उभी हाय मंगले दाराला, वाट बघतान माय बाप आपले घराला. कर बेगीन तयारी नेस नवी सारी, कर बेगीन तयारी नेस नवी सारी, बेगीन संगे चल मायराला.
काय म्हणतायत मंडळी, नमस्कार. तर तुम्हाला सर्वांना पण माझा नमस्कार. तर अनया सजून नटून कुठे निघाली?
आम्ही निघालोय गौरी गणपतीच्या सणासाठी.
हा, आणि मम्मा कुठे आहे आपली?
मम्मा आपली रेडी होते.
मम्मा रेडी झाली? तर मम्मा जोपर्यंत रेडी होते तोपर्यंत अनया, गौरी गणपती हा सण काय असते हे थोडक्यात सांग आम्हाला.
गणपती बाप्पाचा जेव्हा सण येतो तेव्हा ते आमच्या घरी 5 दिवसासाठी येते आणि गौरी माता जे गणपती बाप्पाची आई आहे, पार्वती माताची एक रूप आहे, तिला तिच्या बालाची आठवण येणार की नाही?
हा
येणार ना. तर ती पृथ्वीवर त्यांना घ्यायला येते. तेच सणाला आम्ही गौरी गणपतीचा सण म्हणतो.
हा, सण म्हणतो. Very good. जेव्हा तिचा बाळ तिच्यापासून लांब राहते तेव्हा ती गणपती बाप्पाला घ्यायला येते.
हम्म.
आणि गौरी गणपतीचा सण कधी 5 दिवसाचा असतो, कधी 7 दिवसाचा. यावर्षी 7 दिवसाचा आहे ना?
हम्म.
हा, म्हणून आता 6व्या दिवशी गौरी माते येणार आहे.
हम्म.
आली असेल ना? हा, आज येईल आणि उद्या विसर्जन होईल.
आली असेल.
तर हाच आमच्या ह्याच्यामध्ये गौरी मातेचा सण याला म्हणतात.
येस.
हा, तर आपली मम्मा स्टोरी झाली, सर्व झाला. तुला अजून किती तास लागणार आहेत? हा, काहीतरी हिट मारतेस काय?
<laughs> परफ्यूम.
तर फायनली मम्मा रेडी झालेली आहे. मस्त. बापरे, साडी बघ. कुठे चाललीस तू, लग्नाला का हल्दीला?
येस, गौरीला.
हा, गौरी मातेच्या सणाला.
आपण पण गौरी आहे ना.
हा, तर काय कोणती साडी आहे तुझी?
This is Mysore silk. आईने आणलेला आहे मैसूर मधून.
हा हा, मैसूर सिल्क साडी,
मी.
हा, ही ही गेलेली ना ओटीला.
मस्त. अनया आणि आया, अनया आणि आईने आणलेली.
येस.
येस.
हा, आणि ह्या लॉकेट तू कुठे घातलेलास? हे आपल्या मित्राच्या लग्नामध्ये घातलेलास ना?
हा, साडीच्या सोबत तो.
हा, तर भरपूर जण विचारतात आपल्याला या लॉकेटबद्दल.
येस,
जर बाय लिंक भेटलं तर मी टाकतो. शॉप नावमधनं तुम्ही शॉप करू शकता.
सर्वांची शॉप तुम्हाला भेटेल, फक्त मला सांगा.
हां, चालेल. तर आता आपल्याला Versova ला जायचं आहे.
चला, ऑफकोर्स गाडीमध्ये.
कसं जायचं? ट्रेननी की टॅक्सीनी?
ट्रेन साडी घातल्यावर काहीही म्हटलं ना.
Metro metro.
हां, तर आता आपण टॅक्सीनी जाऊया.
<laughs>
कुठेही जाण्याआधी गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला, तर आलोय आपण. अनया, किती वाजता बसलो होतो टॅक्सीमध्ये आपण?
8 वाजता.
8 वाजता. मम्मा किती वाजले? 10 ना?
10.
हा, 2 तासामध्ये आपण पोहोचलोय फायनली Versova ला. आणि आलोय आता इंगलाई देवी मातेच्या मंदिरामध्ये. बोला इंगलाई देवी माते की जय.
जय.
तर लहान मुलांना जोखण्यासाठी ते बँजोवाले वगैरे चाललेत आणि ते दिवेश मर्वे आहेत. नमस्कार. हो, तुमच्या घरी गौर असते काय?
आमच्या घरी एव्हरी इयर असते, म्हणजे खूप आधीपासून, म्हणजे मी जन्मलो पण नव्हतो त्याच्या आधीपासून बसते.
हां,
आमच्या आजोबांच्या आजोबा ते सगळे.
आजोबांच्या आजोबांपासून गौर असते, तीच बघण्यासाठी आलोय बघा. हो, हां, जंगल थीम आहे काय? हां, जंगल थीम. आणि सुरुवातीला शेषनाग आणि महादेव दिसतात बघा तुम्हाला. आणि इकडे मर्वे परिवाराची गौर माता बघताय तुम्ही. बोला गौरी माते की जय.
जय.
मस्त एकदम सजवले आणि सर्व आपल्या माता बहिणी येतात आणि बघा त्यांना प्रसाद काय काय अर्पण करतात, केळी ना
फोटो.
केली, मिठाई जे खुशीमध्ये असेल ते अर्पण करतात.
आणि हां बरोबर, जे काय खुशीमध्ये सर्व अर्पण करतात बघा. यो खावाचा पानू आहे ना यो? हां हां, खावाचा पान, केळी आणि त्याच्यावर हल्दी वगैरे कुंकून प्रार्थना करताना दिसतात बघा गौरी मातेला. तर इथे दिवेश मर्वे आणि हे बाबा.
हो.
बाबा नमस्कार. आणि वहिनी पण दिसतात बघा. काय सांगणार आपल्या गौरीबद्दल, किती वर्ष झाली तरी?
मी तर लग्न होऊन तर आत्ता आली, 3 वर्ष झाले मला, पण ह्यांची पूर्वीपासून गौरी बसते इथे.
बरोबर.
खूप वर्ष झाले, म्हणजे ह्यांचा जन्म पण नव्हता त्याच्या आधीपासून ह्यांच्या घरी गौरी असते. एकदम जुनी परंपरा आहे, तशीच परंपरा अजूनपर्यंत ते जपतायत आणि गौरीचा सण असा आमचा साजरा होतो खूप मोठ्या प्रमाणात.
हो हो. आणि हे काय सजवलंय म्हणजे काय आहे हे?
हे पाले गौरीचे, गौरीचे पाले, त्याच्यामध्ये पाले, फलं, फुलं, चॉकलेट पण लावले आहे.
हां, अच्छा,
गौरीचा मांडव, गौरीचा मांडव.
यो गौरीचा मांडव बोलतात काय?
जसं ओरिजिनल, जसं तिचं प्रॉपर स्थान आहे ना केरळाला,
हो, हां,
मलाबारला स्थान आहे तिचं, तसं
तसं सेम
मलबारला.
सेम सेम असं आम्ही बनवलंय.
हां हां,
तिथे दगडाचं आहे, पण इथे आम्ही नॉर्मल मानतो.
बरोबर. Okay okay. आणि गौर नेहमी विसर्जनाच्या एक दिवस आधी येत असते ना?
हा,
हा, 1.5 दिवसाची गौर असते.
हां, ते 1.5 दिवसाची गौर, उद्या विसर्जन होणार ना?
उद्या विसर्जन.
हां, अशा किती गौर असतात तुमच्या इकडे?
आमच्या गावामध्ये 4.
आमच्या वर्षामध्ये 4 गौरी असते.
4 गौरी असतात ना?
ही आमची एक मर्वे परिवारची एक गौरी.
हां, मर्वे परिवाराची. हां, मर्वे परिवाराची गौर बघताय बघा. खूप जुनी परंपरा आहे आणि कशी गौर सजवली जाते बघा.
आपला कोली लुक,
हां, कोळी लुक करायचा प्रयत्न केलाय बघा.
कोली साडी, कोली दागिने, कोली लुक,
हां, दरवर्षी
कोली लुक.
गौरी मातेला ना? हां
नॉर्मल आपली जशी बाईस असते ना तसा नॉर्मल लुक.
हां, तसाच शृंगार करतात बरोबर.
श्रृंगार. हो
हां, आणि सर्व वेसावकरणी येतात ना पाया पडायला?
हो, पूर्ण गावाचे लोक येतात सगळे.
हां, आणि नवस पण बोलतात काय?
नवस पण बोलता, नवस पण पूर्ण होतो. आणि आज तिला पण नवसाचे 5 शालू आले.
अच्छा, दरवर्षी नवस बोलतात ते?
दरवर्षी नवस असतो आणि आमचे नवसाचे नंबर असतात जे आता 2042 पर्यंत पोचलेत नंबर.
हां, काय बोलताय,
एवढे नवसाचे नंबर आहेत आमच्या साडीसाठी फक्त.
2042 पर्यंत.
हा, हे बघा, शालू देण्याची परंपरा बघताय तुम्ही.
हे बाई, ही आमची आई सासू.
हो आई नमस्कार. कसं वाटतंय पण आपल्या घरी गौर येत आहे?
आधीपासून
एकदम मस्त आमचा.
आम्हाला एकदम चांगलं वाटते, आनंद वाटते एकदम आमचं.
हा, आनंद वाटतंय ना? हा, चालेल.
हा हा.
तर गौरी चरणी आपण अशीच प्रार्थना करूया, दरवर्षी गौर मातेला येऊ द्या आपल्या घरी. हा हा, हो आम्ही पण येऊ.
हा,
बोला गौरी माते की जय.
तुम्हाला कशी वाटते आमची गौर? तुम्हाला कशी वाटते आमची गौर?
मस्त वाटली. आम्ही दुसरा वर्ष आहे माझा, मागच्या वर्षी पण आलेलो. मस्त मस्त वाटलं.
गारी घोऱ्याची उभी हाय मंगले दाराला, वाट बघतान माय बाप आपले घराला, कर बेगीन तयारी.
आणि आलोय आता आपण कांबाले परिवार यांच्या इथे गौरी मातेच्या दर्शनाला आहे बघा. आणि इथे पण बघा फलांनी फुलांनी गौरी मातेच्या इथे सजावट केलेली आहे. गौर माता बघताय, इथे पण तसाच शृंगार केलाय बघा गौरी मातेचा. हा, आणि सर्व भावी भक्त केळी आणि खायची पानाचा मान देताना दिसतात बघा. तर आपल्याला सीमाताई आणि मालाताई भेटल्यात. नमस्कार.
नमस्कार.
गौरी या सणाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. हो, हे बघा, हे याला वौसा बोलतात ना?
तुम्हाला पण. हा, या वौसा वौसा भर नवसाचा वौसा असतो तो भरून घेतलाय नवीन नवरीचा.
वौसा नवीन नवरीला. हा, नवीन नवरीचा मान असते ना? हे बघा, वौसा घेऊन चालली देवीच्या समोर. हा, तर काय सांगणार आपल्या गौरी गणपती सणाबद्दल, कशी तयारी असते तुमची?
जसे गणपती येतात तसे खूप तयारी करतो आम्ही गणपतीला.
हा,
आणि मग 4-5 दिवसाची गौरी, 1.5 दिवसाची गौरी माता असते आपली पाहुणी.
बरोबर.
मग तिला आम्ही आदल्या दिवशीच म्हणजे तयारी खूप करतो.
हा
बरेच लोक म्हणजे तिला शालू नवसाचा आणतात, तर 10-12 घरून शालू येतात, ते मग परिधान करतात लोक.
हा,
प्रत्येकाचा शालू ते तिच्या अंगाला लावतात आणि मग नंतर एक पर्सनल त्यांचा दुसरा शालू असतो तो ठेवतात.
बरोबर. हो
आणि भरपूर तयारी करतात लोकांना, कधी गौरी बसते आणि कधी गौरीच्या समोर आपण फेरी घालतो, असं बायकांना एकदम उत्सुकता असते.
हो.
गौरी गणपतीच्या दिवशी माहेरी जायला प्रत्येक सुवासीण अगदी प्रत्येक जणी सगळ्या उत्साहित असतात. गौरीची आता गाणी बोलणार, परत पूजा होणार.
आणि तुमचा नुकताच सॉन्ग आला होता ना गौरी मातेचा? हो, तर 1.5 दिवसाची गौर, हा, आणि
आईनी माहेराला.
तेरड्याचे फुलांनी बनवलेली ना?
हा हा हा.
हा, तेरड्याचे. हो, तर तुमचाच गाणं वापरणार आहे मी या गाण्यामध्ये. हा, तर आवडला तर सीमाताईंच्या चॅनलला पण भेट द्या.
धन्यवाद.
की जय.
जय.
चालेल, मस्त मस्त सण आहे आणि खूप मनाने भावाने सर्व वेसाव कोलीवाड्यातली लोक साजरा करताना दिसतात बघा. आणि इकडे समृद्धीताई आणि भारती आई दिसतात बघा. ही तुमचीच गौर आहे ना? हा, आणि मस्त गौरी सारख्याच सजल्यात, छान दिसतायत. हो, तर किती वर्ष झाली, काय सांगणार, किती जुनी परंपरा आहे?
110 वर्ष जुनी परंपरा बघायला मिळते. म्हणजे तुम्ही टिकवून ठेवलेली आता पोरं करतात ना? हो. तर मग कधी सजवता गौरीला?
आम्ही एक दिवस अगोदर.
एक दिवस अगोदर सजवतात ना? आणि आज गौर बसते ना? हा, आज गौर बसली आणि त्यांच्या घरीच बघा सर्व जे कोणी आपले Versova चे ग्रामस्थ आहेत सर्व दर्शनासाठी आलेत बघा. म्हणजे वर्षातनं एकदा सण येते ना, कसा उत्साह असते तुमचा?
मज्जा येते.
मस्त. हा, चालेल चालेल, खूप शुभेच्छा तुम्हाला. जय.
बहिणी माहेराला गौरी गणपती सणाला, चल बहिणी माहेराला गौरी गणपती सणाला. दीड दिसाची पाहुणी गौराई आईली गो घराला, दीड दिसाची पाहुणी गौराई आईली गो घराला.
चला गौरी मातेचे दर्शन घेऊन आलोय आपण आपल्या संगम मित्राच्या घरी. बरं हो ना? हा, आणि ते रेश्मा वहिनी, वहिनी फेस्टिवल नंतर आज भेटतो हो. आणि आई हो, आणि इथे आमची मस्त जेवणाची व्यवस्था केली बघा. काय आहे? भरलेला पापलेट.
भरलेला पापलेट आहे, पापलेटची रस्सा आहे, प्रॉन्स मसाला आहे, हे पण प्रॉन्स मसाला आहे आणि फ्राय आहे.
हां हां, हे प्रॉन्स फ्राय आहे. हां, प्रॉन्स फ्राय आणि भाकरी. आणि हे काय आहे?
आणि आपल्या Versova festival special stuff banana, stuff केला.
हां, स्टफ बनाना चोईत भरलेली केली.
हो. हां.
आणि इथे युगांश दिसते बघा. हाय. हा, आणि प्रंश. तर युगांश, तुमच्या घरी डॉगी पेट आहे ना तुझा? हा, दाखव मला तुझा पेट दाखव. काय नाव आहे याचा? बापरे, सोडतेस त्याला बाहेर? चावणार नाही ना? अनयाला चावायला सांग जर चावायचं असेल तर. हा, नाव सांग युगू याचा. काय नाव? कॉफी. अरे वा, कॉफी. हे कॉफी. आणि संगम मित्राच्या घरातनं व्ह्यू बघा आपल्या, डायरेक्ट Versova च्या जेटीचा व्ह्यू. या होड्या आहेत ना, इथंच लिलाव करतात ना? हा, इथे लिलाव करतात आणि इकडनं मड आयलँडला जातात ते बघा. हिरो लोकांचे रील बघितले असतील ना तुम्ही? मड आयलँडला जाताना ते इकडनंच जातात ते बघा. तर आई, गौरी गणपतीला गौर येत असते ना? हा, आणखी काय काय होत असते Versova Koliwadaमध्ये?
पहिला येते पिटवरी येते.
हां
पिटवरी झाली का मग 8 दिवसांनी गणपती गौरी येते मग.
हां,
गौरा आली का मग आमच्या एक याच्यामध्ये माना असते, बहिणीचा माना असते गौरीचे दिवस.
हां, बरोबर.
मग भाव जाते बहिणीला बोलवायला.
हां, अच्छा अच्छा, भाऊ बहिणीला बोलवायला जाते आणि इथे जेवणा पेवणाची व्यवस्था करताव ना?
हां, बोलवा. हां, आणि आमची जेवणाची मग व्यवस्था बहिणीची, मग त्यांची सोय करा त्यांची.
हां, म्हणजे माहेरी येत आहेत, त्यांना मान दिला जातोय. हीच परंपरा आहे आपल्या वेसाव गावाची बघायला मिळते. आणि आता हवा एन्जॉय करते मस्त. हा, तर उमा पण आली बघा जेवायला आणि आल्या आल्या जेवायला पण बसली. घ्या घ्या, करा जेवण करा. या तुम्ही या. चला तर मस्त जेवण वगैरे करून आलो आपण संगम मित्राच्या घरनं आणि इथे नीता भावे आणि मैत्रिणी दिसतात बघा. नमस्कार.
माहेरकरणी माहेरकरणी गौराई माते की
हो, गौरी की जय. तर आत्ताच आपण एक मिरवणूक बघितली, एक ताईला आपण म्हणजे बँजो वगैरे वाजवत आणली आणि आता तिला आतमध्ये घेऊन गेले.
हो हो हा घेऊन गेलो.
ते काय प्रथा आहे ती, त्याबद्दल काय सांगणार?
ती म्हणजे तिने नवस बोलिला, तिच्या मुलाला बरं नव्हतं, तिच्या मुलाचा नवस आहे तो.
हां हां हां,
आपण गौरीला बोलतो, मावले माझ्या मुलाला बरं कर, माझा काटा कर माझ्या पोरा मुलाचा, मी तुला काटा दे.
बरोबर.
मग तो काटा फलानी पण भरले, फलानी फुलानी, तुला जे मनात वाटेल तू मिठाई पण देऊ शकते. त्या मुलाच्या वजनाचे एवढं फूल फळ हे गौरीला आपण अर्पण करतो.
अच्छा, म्हणजे त्या नवस बोलतात, गेल्या वर्षी बोलले असतील ना?
हा नवस तसा दरवर्षी असतो, दरवर्षी असतो.
दरवर्षी.
चार चार लोकांचा चार काटे असतात, पाच काटे, जसं असेल तसं.
हां हां, म्हणजे जिचा जेवढं वजन आहे तेवढ्या वस्तू आपण त्यांना फेडला जातो.
हो हो, तो फेडला जातो. हा हा, कोण गोड प्रथा आहे, प्रथा प्रथा आपण बोलतो ना, जोक करतो, वजन करतो, तसा प्रकार आहे तो.
म्हणजे ही नवस फेडायची प्रथा आहे आपली. हां, चालेल चालेल. हां,
सत्वाची गौरी सत्वाची, भावाचे नवसाची,
माझे माहेरची गौरी हाय सत्वाची, आमचे माहेरची,
आमचे माहेरची
गौरी हाय सत्वाची. महिन्याचे पुनवेचे सणाला ग भादव्या महिन्याचे पुनवेचे सणाला ग दुरून देखील बहिणीनी भावाला, ग दुरून देखील बहिणीनी भावाला, रे सकाळचे पारा रे भावा काय रे तू चालला रे, सकाळचे पारा रे भावा काय रे तू चालला, ग गौरीचे सणाला बाय आयलू नेवाला, ग गौरीचे सणाला बाय आयलू नेवाला, भादव्या महिन्याचे पुनवेचे सणाला ग भादव्या महिन्याचे.
चालू आहे ना शूटिंग?
यो काटा दिला, त्याचा काटा काढलास तुम्ही, तुझा काटा तुम्ही. शांती घे त्यांच्या घराण्याला. गौरी त्यांची पुरी बाय त्यांना दिसती. गौरी बालगोपाल आहेत त्यांच्या बरोबर, त्यांना सुख दे.